चिमू बघा आमची किती नाटकी करते, व्यवस्थित काय सांगतच नाही. सांग चिमू, तुझं पूर्ण नाव काय?
शिवांशी दीपाली शशिकांत साळुंके, मुक्काम पोस्ट सिद्धेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, राज्य महाराष्ट्र, खंडाशिया पिंक रंबा 616 311.
छान सांगितलं चिमू तू नाव.
होय.
कोणी शिकवलं तुला असं नाव?
मीच मी शिकली.
बर चिमू, मग मला एक गाणं म्हणून दाखव.
गाणं.
अगं गाणं गाणं म्हण ग.
गाणं.
कुठल्याही प्रकारचं गाणं म्हण एक.
दोन होती अंडी, त्यांना वाजली थंडी, दात लागले वाजायला, अंडी लागली नाचायला, नसता नसता टक्कर लागली, दोन्ही अंडी फुटून गेली, आईने केले आमलेट मस्त, मुलाने केले खाऊन मस्त.
झालं? हे कोणी शिकवलं?
मीच मी शिकली.
तू कुठून शिकली?
मीच.
अगं तूच तूच, पण कसं शिकली तूच तूच?
मला कोणी सांगितलं नाही, मीच मी शिकली.
कसं काय?
शिकली.
असं कसं?
शिकली.
कोणी तर सांगितलं असेल.
नाही.
नक्की?
नाही.
बरं इकडे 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 ये.
काय?